सीसीटीव्ही यंत्रणेसाठी राज्य सरकारकडून 2000 कोटींचा निधी मंजूर. कायदा आणि सुव्यवस्था तसेच वाहतूक आणि महापालिकेस सहाय्य होईल. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून यंत्रणा उभारली जाणार. कालपासूनच अजित पवारांकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी सुरू. आज बीड जिल्ह्याचा आढावा घेणार. अजित पवारांचे शेतकऱ्यांना तत्काळ मदतीचे आश्वासन. अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची उद्धव ठाकरे करणार पाहणी. मराठवाड्यात ठाकरेंचा पाहणी दौरा. राऊत, दानवे, नार्वेकर असणार सोबत. रेल्वे कर्मचाऱ्यांना 78 दिवसांचा बोनस मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या पाहणी दौऱ्यानंतर आज एकत्रित बैठक. बैठकीमध्ये मदतीच्या निकषावर चर्चा होण्याची शक्यता. खासगी कार्यक्रमानिमित्त अमित शहा मुंबई दौऱ्यावर. शहा फडणवीसांकडून घेणार महाराष्ट्रातील पूरस्थितीचा आढावा. सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, राज ठाकरेंची मागणी. एकरी 30,000 रुपयांची नुकसान भरपाई द्या. मराठवाड्यातील अतिवृष्टीबाबत राज ठाकरेंचं मुख्यमंत्र्यांना पत्र. राज्यात 29 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा. मराठवाड्यातील काही भागात 27 सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता अधिक असणार. UPI व्यवहारांची स्वीकारता कतारमध्येही सुरू. UPI सेवेनं आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडत कतारमध्ये प्रवेश केल्याची माहिती. पाहणी करताना अजित पवार पूरग्रस्तांवर घसरले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तरुणांनी विचारलेल्या प्रश्नावर अजितदादांचा तोल सुटला. प्रश्न विचारणाऱ्यालाच अजितदादांनी झापलं.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.